नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्रीचा अत्यंत पावन सोहळा सर्वत्र सुरू आहे. लोक देवीच्या पूजेमध्ये आपलं तन मन धन खर्च करून सहभागी झालेले आहेत. साडेतीन शक्तिपीठामध्ये मोठा उत्सव सुरू आहे आणि या सर्वांच्या निमित्ताने मध्यंतरी मला एक जो व्हिडिओ पाहण्यात आला त्या व्हिडिओच्या अनुषंगाने आपला ऑफबीटचा आजचा विषय आहे. तर त्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातले जे पावन असे तीर्थस्थानं आहेत, मध्ये तुळजापूर असेल, कोल्हापूर असेल, सप्तशृंगी निवासिनीचा गड असेल, माहूर येथील रेणुका माऊलीचं मंदिर असेल, या सगळ्या मंदिर मंदिरांच्या अनुषंगाने आपण चर्चा करत असतो. आणि इतिहासात सुद्धा ज्या ज्या वेळेस परकीय आक्रमणं झाली त्या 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 त्यावेळेस परकीय आक्रमकांनी प्रामुख्याने तुळजापूर येथील तुळजा भवानी मातेचं मंदिर असेल, मूर्ती असेल, पंढरपूर येथील विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल, या सर्व मंदिरांवर आघात करण्याचा आणि तेथील प्रतिमा खंडित करण्याचं दाखले, उदाहरणं इतिहासात नमूद आहेत. आता या निमित्तानेच एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला आणि त्या व्हिडिओमध्ये अफजलखान जेव्हा स्वराज्यावर चालून आला त्यावेळेस त्याने औरंग त्यावेळेस त्याने तुळजापूर, पंढरपूर आणि तुळजापूर येथील मंदिरांवर अतिक्रमण केलं होतं. आता त्यावेळेसच्या मूळ ज्या विग्रह होत्या, प्रतिमा होत्या, मूर्ती होत्या, त्या त्यावेळेस त्या त्या लोकांनी त्यांचं संरक्षण, सांभाळ कसा केला याचीसुद्धा काही उदाहरणं आहेत. त्यामुळे खऱ्या किंवा इतर ज्या मूर्ती असतील त्या प्रत्यक्षात त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या किंवा नाहीत याबद्दल आपल्याला शोध घ्यावा लागेल आणि त्या मूर्तींच्या अनुषंगाने प्रत्यक्षात घडलं काय याचे आपल्याला इतिहासात दाखले शोधावे लागतील. तथापि मी जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं होतं की प्रतापगडावर चाल करून येत असताना किंवा स्वराज्यावर चाल करून येत असताना अफजलखानाने तुळजापूर येथील देवीच्या मूर्तींचं भंजन केलं. तिथं जो काय त्याला अन्याय, अत्याचार, अनाचार करायचा असेल तो केला, मूर्ती फोडल्या आणि त्या तिथे गाईची हत्या करण्यात आली, गाईचा बळी देण्यात आला असं त्या व्हिडिओमध्ये नमूद केलेलं होतं. आणि त्यावेळेस खाण्याच्या सैन्यामध्ये काही मराठा सरदार होते, त्यांची नावंसुद्धा त्या व्हिडिओमध्ये नमूद करण्यात आली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातले कोणी चुलत चुलते वगैरे जे काय असतील ते सुद्धा अफजलखानाच्या बाजूने लढत होते असा त्या व्हिडिओचा एकंदरीत सूर होता. आणि मराठे त्यावेळेस हिंदुत्व विसरले असं एक प्रकारचं त्याच्यामध्ये दोषारोपण करण्यात आलं होतं आणि ते हिंदुत्व विसरले, मराठेत्व मराठा मराठात्व विसरले नाहीत असं त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. आणि त्यामुळे मराठ्यांनी हिंदुत्व टिकवून ठेवलं पाहिजे असा एक प्रकारचा त्याच्यामध्ये सकारात्मक सूर होता. परंतु या ठिकाणी मला असं नमूद करायचं आहे की मराठत्व, क्षत्रियत्व हे मुद्दे आपण चर्चेला घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की क्षात्रवृत्ती जागे ठेवून स्वतःमध्ये स्वराज्याचं स्फुल्लिंग न चेतवलेली अशी माणसं अफजलखानाकडे होती, ज्यांना स्वराज्य, स्वतःची मातृभूमी, स्वतःची माता, स्वतःचा धर्म, स्वतःचा समाज ह्याच्यापेक्षा आपली सरदारकी, आपली सरंजामदा सरंजामदारी, आपलं संस्थानिकत्व प्रिय होतं. त्यामुळे त्या मिळणाऱ्या चतकोर भाकरीमध्येच ते स्वतःला मोठं समजायला लागले होते आणि ह्या स्वतःला मोठं समजायच्या ह्या भ्रमाला टाळून शिवबाच्या स्वराज्याची चाकरी का पत्करायची असा एक भ्रामक कल्पनेचा त्यांच्या डोक्यावर पगडा होता. तो पगडा उतरला नाही म्हणून त्यांनी चुकीच्या लोकांना सहाय्य केलं. ते निश्चितच हिंदू धर्म विरोधी होतं, याच्याबद्दल कोणाच्याही मनात कोणतीही शंका असू नये. त्यांनी आपलं क्षत्रियत्व, मराठत्व हे चुकीच्या कामी, स्वधर्माच्या अहित होण्याकामी वापरलं, हे सुद्धा चुकीचंच होतं. त्याची शिक्षा त्यावेळेस त्या काळाने, त्या काळ आणि वेळेने आणि आजपर्यंत इतिहासाने त्यांना दिलेली आहेच. त्यामुळे ते वाट चुकलेले मराठा सरदार होते असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे त्यांना त्यांनी केलेल्या कर्माची शिक्षा माता तुळजाभवानीने, माता जगदंबेने योग्य वेळी दिली असेलच. त्यामुळे ते मराठे हिंदुत्व विसरले नाहीत. त्यांनी आपल्या रोटी आणि चाकरीसाठी डोळे झाकून घेतले व स्वधर्माचा विध्वंस स्वतःच्या डोळ्यापुढे घडताना पाहिला. ते पाप त्यांच्या माथ्यावर आहेच. परंतु त्या काही पॉईंट शून्य एक लोकांमुळे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव लोकांनी मराठ्यांनी अठरा पगड जाती धर्माच्या मराठी लोकांनी आपलं हिंदुत्व शाबूत ठेवून आपली ब आपली बारा बलुतेदारी, आपली चोवीस अलुतेद्वारी बदलवून हाती शस्त्र धारण करून हिंदुत्व मराठीत्व जागं ठेवलं आणि शिवरायांच्या स्वराज्याचे पाईक झाले. त्या गोष्टीकडे अधिक लेण्याची अधिक लक्ष देण्याची गरज आहे. मराठी हिंदुत्व विसरले याकडे लक्ष देण्याची गरज नाही. मराठे ना पूर्वी हिंदुत्व विसरले होते, मराठे ना आज हिंदुत्व विसरलेले आहेत, मराठे ना भविष्यात हिंदुत्व विसरतील. ज्या मराठ्यांनी हिंदुत्व विसरलेलं आहे त्यांना काळाने माफ केलेलं नाही. आपल्या हिंदुत्वापुढे, आपल्या माय माती राष्ट्रीयत्वापुढे, आपल्या देवदेश धर्मापुढे ज्यांना फुटकळ पक्ष महत्त्वाचे वाटतात आणि अशा अशा मराठत्व आणि हिंदुत्व यांचा त्याग केलेल्या लोकांनी स्वतःला मराठी आणि हिंदुत्वनिष्ठ म्हणून घेण्याची गरज नाही. अशा लोकांची वैचारिक सुनता फार पूर्वीच झालेली आहे असं माझं प्रांजळ मत आहे. त्यामुळे ते कोणत्याही अवतारात, कोणत्याही स्वरूपात, कोणतंही रूप लेवून, कोणत्याही बाता मारून, कोणत्याही भूलथापा देऊन, कोणत्याही कोणतीही पत्रकं घेऊन, कोणतेही शिवशाही, संभाजी बाणा, छत्रपती शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, राजर्षी शाहू महाराज यांचे दाखले देऊन ही गादी का ती गादी हे सांगून तुमच्या पुढे येतील. तुमच्या पुढे आल्यावर त्यांचं स्वागत, त्यांचं आवभगत, त्यांचा पाहुणचार कसा करायचा आहे हे आपण ठरवायची वेळ आलेली आहे. ज्यांना भगव्याची लाज वाटते अशा निलाजऱ्या लोकांना जवळ उभं करू नका. मराठे, मराठा, मराठीत्व, मराठी माणूस आणि हिंदुत्व हे वेगळं नाही, हे एकच आहे. हे एक आहे म्हणून अटक ते कटक, पेशावर ते तंजावर असं मराठा साम्राज्य उभं राहिलं.
त्यामुळे इतिहासात ज्यांच्या हातून चूक घडली त्यांना त्यांची शिक्षा मिळाली, परंतु आपण चूक पुन्हा होऊ न देणे ही आपली जबाबदारी आहे. तेव्हा नवरात्रात आई तुळजाभवानीच्या साक्षीने, महालक्ष्मीच्या साक्षीने, सप्तशृंगी निवासिनीच्या साक्षीने, रेणुका मातेच्या साक्षीने समस्त मराठी जनांना, मग ते कुठल्याही जाती धर्माचे का असेना, ते मराठाच आहेत. महाराष्ट्रात राहतो तो मराठाच, आपला कुठल्याही जाती धर्माबद्दल द्वेष नाही, परंतु जो देव देश आणि धर्माच्या कामी आला तो मराठा एक झाला. त्यामुळे मराठा हा ज्ञाती समूहाने पाहू नका, मराठा हा एकीकरण या दृष्टीने पहा. कारण जो बटेगा वो कटेगा, हमें कटना नहीं है, आम्हाला कापून घ्यायचं नाही आहे. तर जो कोणी अंगावर येईल, आमच्या उरावर येईल, त्याला आम्ही योग्य तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अशी एकीची भावना आपल्याला प्रबळ करायचं संदेश घेऊन मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि मला तो मला ती प्रेरणा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मिळालेली आहे की मराठे हिंदुत्व विसरतात तेव्हा काय होतात. इतिहासातल्या त्या शुल इतिहासातल्या त्या एका कटू अध्यायाला आपण विसरून आज एक होऊया. नवरात्रीत देवीचा संदेश जनमानसापर्यंत होऊन कठोर वज्रनिर्धारी वज्रमूठ होऊया आणि आपल्या अंगावर जो येईल त्याला वज्राघात काय असतो हे येणाऱ्या काळात जे आपल्याला शक्ती प्रदान केलेल्या आहेत, मग ती घटनात्मक असेल, मग ती कायद्याच्या दृष्टीने असेल, त्या मार्गाने धोका देणाऱ्या लोकांना धडा शिकूया. एवढंच मला या.